Me Nayna Apte या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आपण मला वाटतं बरेच दिवसांनी भेटतोय नाही का? हो, मध्यंतरी माझ्या या शूटिंगच्या थोड्याशा गडबडीमुळे आपली भेट घ्यायचं राहून गेलं. हो, पण मला असं वाटतं की आपण म्हणजे प्रेक्षक म्हणजे तुम्ही आणि मी एकमेकांपासून दीर्घकाळ फार लांब राहू शकत नाही, कारण मला जे काय सांगायचं ते त्याकरता मला तुम्हाला भेटायलाच लागतं. मग आता मागच्या वेळेला आपण कुठे आलो होतो? आपण दादर भागात होतो, शिवाजी मंदिरबद्दल बोलत होतो, त्या परिसराबद्दल बोलत होतो, तिथे नाटकाबद्दल म्हणत होतो, नाटक किती वाजता संपतं वगैरे वगैरे वगैरे, एवढ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आता आणखीन गंमत तुम्हाला माहिती आहे का? कदाचित शिवाजी मंदिरच्या बाहेर समाधान नावाचा एक खाऊ होता, म्हणजे ज्याच्यात खाऊ मिळायचा, म्हणजे कलाकार लोकांसाठी खाण्यासाठी ते हॉटेल होतं. आत्तासारखं फाईव्ह स्टार वगैरे असं नाही हा, अगदी छान साधं असं हॉटेल होतं. तर त्यावेळेला सकाळचा जर प्रयोग असेल तर कलाकार मंडळी काय करायचे, तिथून उसळ मागवायचे, उसळ आणि पाव. तोंडाला पाणी सुटलं का नाही? <laughs> हो, तिथून कलाकारांसाठी, म्हणजे तुम्हाला हे स्वप्नवत वाटेल, इतके स्वस्त उसळ आणि पाव मिळू शकतो का? किती रुपयात असेल? बारा आणे. बारा आणेमध्ये मोठा बाऊल भरून एवढी उसळ आणि सहा पाव. आत्ता हिशोब करा बरं किती पैसे होतात. अहो आता साधा वडापाव म्हटलं तरी पंचवीस रुपये किंवा तीस रुपये असेल, आहे का नाही? मग आता त्यावेळेला ही सगळी नाटकवाली मंडळी हे सगळं खायचे आणि मग दुपारचा प्रयोग सुरू व्हायचा. आता गायक लोकांना भजी नको, तिखट नको, कांदा नको, मिरची नको, असं सगळं आत्ता जे आहे ते त्यावेळेला काही नव्हतं. म्हणजे माझ्या लहानपणी मला असं आठवतं की रामभाऊ मराठे, तुम्हाला कदाचित नाव ऐकून माहीत असेल की राम मराठे जुन्या संगीत नाटकातले नायक, म्हणजे आता त्यांचे चिरंजीव आहेत ना, त्यांचं नाव आहे मुकुंद मराठे. आणि मुकुंद मराठेंची जी मुलगी आहे ना, स्वरांगी मराठे, हिचं नाव मात्र तुम्ही ऐकलं असेल. तर तिचे आजोबा म्हणजे राम मराठे, जे मी लहानपणी बघितले. ते तर नाटकाच्या अगोदर भजी, मिरची, पाव हे असं सगळं खाऊन मगच गायला सुरुवात करायची. तुम्ही कधी यूट्यूब चॅनलवर गेला तर राम मराठे असं जर टाईप केलं तर तुम्हाला त्यांचं संगीत नाटकातली गाणी ऐकायला मिळतील. ती ऐका हां तुम्ही, कारण तुम्हाला या गोष्टीची माहिती पाहिजे. तर हे सगळा असा परिसर होता दादर भागामध्ये.
समोर प्लाझा होतं आणि त्यामुळे शिवाजी मंदिरला ही तुडुंब गर्दी असायची. खूप माणसं यायची. पण यायची म्हणजे काय, असा रंगमंचावर अत्तराचा घमघमाट असायचा, सगळीकडे उदबत्त्या लावलेल्या असायच्या, धूप घातलेला असायचा आणि <clears throat> तिसरी घंटा व्हायची. म्हणजे पहिली बेल, आता बेल म्हणूया आपण, बेल, दुसरी बेल आणि तिसरी बेल. म्हणजे कसं, पहिली घंटा, दुसरी घंटा आणि तिसरी घंटा. तिसऱ्या घंटेला म्हणजे तिसऱ्या बेलला नाटकाचा पडदा असा वरती जायचा. नाटकाचा पडदा वरती गेल्यानंतर पहिल्यांदा ऑर्गनचे सूर यायचे, मग व्हायोलिनचा सूर यायचा, त्याच्यानंतर तबल्यावरती ताल यायचा. अशा वातावरणामध्ये नांदी सुरू व्हायची. तर आता सांगायचं कारण असेल तर नांदी जर बाहेर प्रेक्षक म्हणून नुसतं व्हिज्युअलाइज करा, आता सगळं व्हर्च्युअल जग आहे ना, तर तुम्ही नुसती कल्पना करा, अशी कल्पना करा, पहिल्या खुर्चीवर तुम्ही बसलात, धूप दीप उदबत्ती याचा तुम्हाला सुवास दरवळतोय, अत्तराचा घमघमाट आहे, गजऱ्यांचा सुवास आहे, सगळीकडे सुगंध पसरलेला आहे, हाय क्लास असा ऑडियन्स तुम्हाला बघायला मिळतोय, ज्याला आपण आता क्रीम ऑडियन्स असं म्हणतो. अहो काय प्रत्येकाचे कपडे म्हणाल तुम्ही, सुंदर सुंदर कपडे आणि प्रेक्षकसुद्धा दिसायला छान. म्हणजे मी असं बघितलं की त्यावेळेचा प्रेक्षक दिसणं म्हणजे प्रेक्षकांचं दिसणं हे सुद्धा सुंदर असायचं. पण नाटक तर सुंदर होतंच, पण प्रेक्षकही छान होता. अशा पहिल्या रांगेवरच्या सगळे प्रेक्षकांना जेव्हा मी लहानपणी बालकलाकार म्हणून काम करत असताना जेव्हा यांच्याकडे बघायची तेव्हा मला खूप आनंद वाटायचा. त्यावेळेला मला कळत नव्हतं ही गोष्ट बरोबर आहे, पण आता मी त्या गोष्टीचा जेव्हा विचार करते आणि बदललेला सगळा काळ मी बघते तेव्हा प्रेक्षकाचं दिसणंसुद्धा बदललं आहे हे माझ्या लक्षात येतं. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यावेळचा प्रेक्षक हा नाटकांचाच होता, कारण नाटकच व्हायची, किंबहुना संगीत नाटकच व्हायची. आणि आत्ताचा प्रेक्षक आहे ना, हा जरा बदललेला आहे. म्हणजे कसा मिक्स प्रेक्षक आहे, म्हणजे कसा तर वेबसिरीज, यूट्यूब, त्यानंतर डॉक्युमेंटरी, त्यानंतर छोट्या छोट्या कथा किंवा सिरियल किंवा हिंदी सिरियल, ह्या सगळ्या गोष्टींना मिक्स असणारा जो प्रेक्षक आहे ना, तो आता हल्ली नाटकांना येतो. म्हणजे नाटकाला येतात ते, पण त्यांचं जे दिसणं आहे ते त्यावेळचं जे दिसणं होतं ते दिसणं आत्ता फारसं कुठे बघायला मिळत नाही. म्हणजे कपड्यातला नीटनेटकेपणा हा सोडूनच द्या, परंतु वागण्यातला नीटनेटकेपणा जो होता तो अवर्णनीय होता, त्याचं वर्णनच करता येत नाही. मध्यंतरामध्ये जेव्हा लोक नटमंडळींना भेटायला येत असत तेव्हा अत्यंत आदबीनं, आणि त्यांची ही भाषा असायची की नाटक खूप छान झालं, गाणं खूप छान झालं, आम्ही हे गाणं यांचं यांचं ऐकलं होतं, असे संदर्भ असायचा, असं कंपॅरिझन असायचं. म्हणजे तेव्हा मीनाक्षीबाई जर रुक्मिणी काम करत असेल असतील आणि शांता आपटे जर काम करत असतील आणि मीनाक्षीबाईंचं स्वयंवर जर बघितलं असेल आणि शांता आपटेचं स्वयंवर बघायला जर लोकं आले असतील तर त्यांच्या त्या बोलण्यामध्ये, डिस्कशनमध्ये ही तुलना असायची की तेव्हा आम्हाला बघताना कसं वाटलं, आत्ता आम्हाला बघताना कसं वाटलं. हे सगळं मी कानाने ऐकलंय. काय आहे, माणसाच्या कानावर सुद्धा संस्कार व्हावे लागतात. जसं प्रेक्षणीय असतं तसं श्रवणीय सुद्धा असतं. जे चांगलं जर तुम्ही ऐकलं आणि चांगलं जर तुम्ही बघितलं तर तुमचं मन आणि तुमचा विचार हा आरशासारखा स्वच्छ होतो. पाहिजे तर तुम्ही सुद्धा हा प्रयत्न करून बघा. हो, <laughs> पण याच्या पलीकडे मी तुम्हाला आता एक गंमत सांगणार आहे. आता संगीत नाटक मी तुम्हाला म्हटलं, आता नांदी झाली, पडदावरती गेला, मग आता काय दृश्य असेल तर सगळे असे तबक घेऊन, म्हणजे नाटकातले जेवढे कलाकार आहेत ना, नायक नायकांपासून ते अगदी प्रॉम्प्टरपर्यंत रंगमंचावर सगळे ओळीनं उभे असायचे, प्रेक्षकांना नमस्कार करायचे, हातामध्ये फुलं असायची, ऑर्गनचा सूर दिला की हे सगळी फुलं प्रेक्षकांवर उधळली जायची. म्हणजे खूप खूप खूपच फुलं असायची, गुलाब, मोगरा, चमेली, चाफा असे सगळे पाट्या भरून भरून फुलं यायची आणि ते प्रत्येक कलाकार आपल्या हातामध्ये यायचे. आणि मग <clears throat> आता मी तुम्हाला नांदीच्या दोन ओळी म्हणून दाखवते बघा हां. पंचतुंड नर रुंडमालधर, पंचतुंड धर रुंडमालधर, पार्वतीश आदि नमितो, पार्वतीश आदि नमितो, विघ्न वर्खनग भग्न कराया, विघ्नेश्वर गणपती मगतो, विघ्नेश्वर गणपती मगतो, पंचतुंड नररुंड मालधर. ही झाली नांदी. आणि या नांदीबरोबरच आपला संवाद आता इथेच आपण संपवूया. पण त्याच्यापूर्वी मी तुम्हाला एक सांगते की हे चॅनल तुम्ही बघा, सगळ्यांना सांगा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा, नातेवाईकांना सांगा, Me Nayna Apte चॅनल हे जरूर बघा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला आवडलं तर छान छान कमेंट द्या. हां, मी जरूर ऐकीन. आणि हो, मुख्य सांगायचं राहिलं, माझी स्टार प्रवाहाला छान सिरियल चालू आहे, घरोघरी मातीच्या चुली, घरोघरी मातीच्या चुली. ही सर सिरियल जरूर बघा. हां हां, मी तुम्हाला सांगते, हे तुम्हाला नक्की आवडेल. आणि दुसरं, तुम्हाला नवीन वर्षाच्या भरभरून शुभेच्छा. आत्तापर्यंत गेली सत्तर वर्ष तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलं तसंच हे प्रेम मला यापुढे दोन हजार पंचवीसला सुद्धा लाभो, ही तुम्हा प्रेक्षकांपाशी माझी कळकळीची विनंती आहे. Happy new year. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.